City News, वसा जनसेवेचा.
जिल्हा सामान्य रुग्णालयातील कोविड नाईन्टीन काळात कोट्यवधींचा भ्रष्टाचार चव्हाट्यावर येऊनही आता काम न करता परत काही बोगस ठेकेदारांनी कंत्राट घेतल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. परिणामी येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात सर्वसामान्य व गोरगरीब रुग्णांना नाहक त्रास सोसावा लागत आहे. येथील जिल्हा सामान्य रुग्णालयाने गेल्या वर्षापासून काही सर्वसामान्य रुग्णांची हेळसांड चालवली आहे. नियमबाह्य डेप्युटेशनवर कुंडली मारून खुर्चीवर बसलेल्या काही अधिकाऱ्यांनी तर कळस केलाय. गैरकारभार करून बोगस अधिकारी, कंत्राटदार मजेत दिसत आहेत. एकीकडे एन एल हेल्थ केअर सोलापूरच्या ज्या कंपनीला करोडो रुपयांचे मॉड्युलर ऑपरेशन थिएटरचे काम करण्याचे कंत्राट दिले होते, त्या कंपनीने काम पूर्ण न करताही त्याला ऐंशी टक्के रक्कम अदा करण्याचा प्रताप येथील तत्कालीन अधिकाऱ्यांनी केला होता. परंतु त्याहून कळस म्हणजे अशा भ्रष्ट कंपनीला पुन्हा एकदा कंत्राट देण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार जिल्हा सामान्य रुग्णालयात घडला आहे. यावरून जिल्हा रुग्णालयात कार्यरत काही अधिकारी किती प्रतापवीर असतील याचा प्रत्यय येतो. यापूर्वीच्या तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सकांनी पोट फुटेस्तोवर भ्रष्टाचार केला आहे, परंतु नवनियुक्त कर्तव्यदक्ष जिल्हा शल्यचिकित्सक बिराजदार यांनी भ्रष्टाचारांवर योग्य ती कारवाई करावी अशी अपेक्षा आज अनेक जण व्यक्त करीत आहेत. येथील जिल्हा रुग्णालयाचे कामकाज आणखी चांगले होण्यासाठी व नागरिकांना चांगल्या आरोग्य सुविधा मिळण्यासाठी अत्याधुनिक अशा मॉड्युलर ओटीचे तेवीस कोटी रुपयांचे काम प्रशासनाने काढले होते. या कामासाठी सर्व नियम धाब्यावर बसून निविदा काढून आर्थिक ठराव घेऊन मर्जीतल्या एन एल हेल्थ केअर सोलापूरच्या कंपनीला हे कंत्राट देण्यात आले. कंपनीने सुरुवातीला काही जुजबी पद्धतीने कामकाज केले, नंतर हे कामकाज पूर्णपणे बंद करण्यात आले. गेल्या अनेक वर्षांपासून आजही मॉड्युलर ओटी अक्षरशः भंगार अवस्थेमध्ये आहे. खरे तर अशा प्रकारे अर्धवट काम करणाऱ्या कंपनीवर लवकरात लवकर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याची गरज असताना जिल्हा रुग्णालयातील तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नितीन तडस यांनी कंपनीला चक्क या कामाचे सुरुवातीलाच ऐंशी टक्के बिल अदा करून टाकले. खरे तर तडस यांच्या अत्यंत निर्लज्ज अशा कारभाराचा हा नमुना आहे. काम पूर्ण झाल्याचे कोणतेही पुरावे नसताना कंपनीला ऐंशी टक्के रक्कम अदा केली. या प्रकरणी नितीन तडस व वादग्रस्त भांडारपाल प्रकाश बोथे राहणार हल्ली मुक्काम गोरक्षण रोड परिसर अकोला व कंपनीमध्ये नक्कीच मोठी देवाणघेवाण झाल्याचे विभागीय चौकशीत सिद्ध पण झाले. जिल्हा सामान्य रुग्णालयातील आज ही मॉड्युलर ओटी अक्षरशः भंगार अवस्थेत असल्यामुळे त्याद्वारे कुठल्याही प्रकारची आरोग्य सुविधा ही सर्वसामान्य नागरिकांना मिळत नाही. कोविड नाईन्टीन काळात तत्काळ दिलेल्या मुदतीत ही मॉड्युलर ओटी कार्यान्वित झाली असती तर आजपर्यंत शेकडो रुग्णांचे प्राण वाचले असते. तरी आरोग्य विभागातील अधिकारी व आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आंबेडकर यांनी या प्रकरणातील विभागीय चौकशी समितीचा अहवालासह सर्व पुरावे तपासावे व दोषींकडून भ्रष्टाचारातून कमावलेली करोडो रुपयातून खरेदी केलेली चल अचल संपत्ती लिलाव करून येणारा सर्व पैसा शासन तिजोरीत जमा करावा अशी मागणी सुज्ञ नागरिक करीत आहे. विशेष म्हणजे गेल्या काही वर्षांमध्ये या ठिकाणी बरेच प्रभारी किंवा पूर्णवेळ जिल्हा शल्यचिकित्सक आले, परंतु प्रत्येकाने आपल्या अत्यंत निर्लज्जपणाचा व नालायक कारभाराचा नमुना सादर केला आहे. कारण अर्धवट काम करणाऱ्या कंपनीवर आजवर आलेल्या एकाही जिल्हा शल्यचिकित्सकाने या प्रकरणी योग्य ती कायदेशीर कारवाई केली नाही. दुसरीकडे तडस यांच्यासह तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर पंडित, डॉक्टर सुभाष चव्हाण यांच्या कार्यकाळात शैक्षणिक पात्रता नसलेला भांडारपाल प्रकाश बोथे यांच्याशी संगनमत करून साहित्य व औषधी उपकरणांच्या खरेदीत कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाला आहे. यामध्येही आजवर प्रकाश नामदेव बोथे यांच्यावर बरखास्तीची अगदीच तोंड देखली कारवाई करण्याव्यतिरिक्त काहीही झालेले नाही. जिल्हा रुग्णालयात बोकाळलेला हा भ्रष्टाचार खरे तर राज्याच्या विधानसभेपर्यंत दोन वेळा पोहोचून ही कारवाई फक्त राजकीय आश्वासनापुरतीच होती, परंतु बोगसगिरी कधी थांबणार हा प्रश्न जनता विचारित आहे. अजून बरेच काही पुढील भागात.
ज्या लोकांवर कारवाईचे पत्र व्यवहार झालेले आपल्यापर्यंत, ते एस आर आम्हाला तेवढी माहिती द्या. काही लोकांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आपल्यापर्यंत पत्रव्यवहार झालेले आहेत.
हो. नाही, त्याच्यावर आपण विभागीय चौकशी प्रस्तावित केलेली आहे.
हां हां.
जे जे शासन स्तरावर क्लास वन अधिकारी आहेत ते त्यांच्या स्तरावर होणार आहे आणि आमच्या स्तरावर इथून आम्ही चौकशी अधिकारी नेमलेला आहे.
हं.
त्याच्यावर मागचे जे लोकायुक्तमध्ये जे प्रकरण झालं
नाही पण साहेब, आता आता आपण स्वतः इथे प्रमुख होते, चौकशी प्रमुख.
हो.
त्याच्यानंतर आपली नियुक्ती, प्रमोशन झालं आपलं, एक त्याच्या शुभेच्छा आमच्याकडून आपल्याला पहिले. पण कसं साहेब की हा जो भ्रष्टाचार आहे तर हा स्टॉप झालाच नाही ना, हा आजही स्टॉप नाही झालेला आहे तो.
नाही ते नाही, पण आता कसं आहे, नवीन सी एस साहेब आता जॉईन झालेले आहेत आणि त्याच्यामुळे कसं आहे की आपण अपेक्षा करू की त्याच्यासाठीच मी व्हिजिट केली की इम्प्रूव्हमेंट करायचं आपल्याला हॉस्पिटल.
हम्म. पण आता काय, आता मंत्रिपद बुलढाणा जिल्ह्याला लाभलेलं आहे, केंद्राचं, राज्याचं, तर त्या हिशोबाने आता आपली कारवाई आणि विशेष लोकप्रतिनिधी संजूभाऊ गायकवाडनी दोन वेळा तारांकित प्रश्न उपस्थित केला, तरी तो अजून कोणती ती विभागीय चौकशी असेच विषय रेंगाळू राहिले.
हो, निश्चितच. नाही झाली आहे ना तो. आता कारवाई काय झाली तुम्हाला माहीतच आहे, तिथून खूप मोठी कारवाई झाली.
नाही साहेब, आता नाही, आमचा तर फॉलोअप म्हणजे डायरेक्ट मुंबईपर्यंत चालू आहे त्याचा पूर्ण विषय. जर त्यांच्याचकडून अशी माहिती मिळाली की आम्ही उपसंचालक साहेबांना फौजदारी गुन्हे दाखल करा म्हणून काही कर्मचाऱ्यांचे नावं सुचवलेले आहेत.
हा, त्या अगोदर विभागीय चौकशी करणे अपेक्षित आहे. जे मागचं जे सुनावणी झाली होती त्या सुनावणीमध्ये त्यांनी हे सूचना दिल्या की तुम्ही लव लवकरात लवकर विभागीय चौकशी करून नंतर आपण कारवाई करू.
बरं साहेब, दुसरा जे काही वेगवेगळ्या निधीतून जे काही साहित्य वगैरे कोविड काळात त्याच्यानंतर जे खरेदी झाले, तर आमची एकच आपल्याकडे मागणी आहे की आम्हाला ते ऑन कॅमेरा त्याची पूर्ण निधीप्रमाणे साहित्याची ऑन कॅमेरा आम्हाला दाखवण्यात यावं तो.
आता ते चौकशी प्रस्तावित आहे ना, चौकशी झाल्यानंतर तुम्हाला मग ते पूर्ण हे मिळेलच माहिती त्याची, कारण की आता चौ अंडर ट्रायल आहे मोस्टली, इसलिए कॅनॉट टेल.
नाही साहेब, आता कसं आहे, हां नाही, आता तुम्ही विभागीय जेव्हा आता याच्या पहिले समिती गठीत झाली होती त्या विषयाला झाल्या सहा ते सात महिने, आणि इतके दिवस म्हणजे आता परत आचारसंहिता लागू झाली.
तेच त्यासाठीच आलोय मी की नेमकं काय चालू आहे, कारण की आता नवीन बॉडी आहे सगळी आपली इथे, चांगलं करून घेईल तुम्ही.
हां हां.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.